आमदार सुहास बाबर यांच्याकडून मोठी घोषणा. विट्यात साकारणार भव्य ऑक्सिजन पार्क. ऑक्सिजन पार्कसाठी सुहास बाबर यांनी केला तब्बल 21 कोटींचा निधी मंजूर. वनमंत्री गणेश नाईक यांनी दिली ऑक्सिजन पार्कला मान्यता. आमदार सुहास बाबरांच्या धडाकेबाज कामगिरीचं परिसरातून कौतुक. नमस्कार, आपण पाहत आहात PP News. विटा शहरासह खानापूर तालुक्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी PP News subscribe करायला अजिबात विसरू नका. आमदार सुहास बाबर यांनी धडाकेबाज कामगिरी केली असून आमदार सुहास बाबर यांच्या पुढाकाराने विट्यात भव्य ऑक्सिजन पार्क साकारला जातोय. विटा शहरालगत असणाऱ्या खंबाळे गावच्या हद्दीतील वनविभागाच्या जमिनीवर ऑक्सिजन पार्क व निसर्ग पर्यटन स्थळ विकसित करण्यात येणार असून यासाठी 20 कोटी 92 लाख निधीचा आराखडा तयार करण्यात येणार आहे. या प्रकल्पास वनमंत्री गणेश नाईक यांनी तत्वतः मंजुरी दिली आहे. या प्रकल्पामुळे विटा शहर व संपूर्ण मतदारसंघाच्या विकासात भर पडत असून एक नाविन्य व वैविध्यपूर्ण उपक्रम आपल्या परिसरात राबवला जाणार असल्याची माहिती आमदार सुहास बाबर यांनी दिली. मुंबई येथे सह्याद्री अतिथीगृहावर वनमंत्री गणेश नाईक यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. यावेळी वनविभागाचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. आमदार सुहास बाबर म्हणाले, वनविभागाच्या क्षेत्रावर होणाऱ्या या निसर्ग पर्यटन स्थळ व ऑक्सिजन पार्कसाठी तयार करण्यात येणाऱ्या आराखड्याचा कालावधी 2025-26 ते 2027-28 असा राहणार आहे आणि त्यासाठी 20 कोटी 92 लाखाच्या निधीची तरतूद राज्य सरकार व जिल्हा नियोजन समितीतून करण्यात येणार आहे. हे निसर्ग पर्यटन स्थळ प्रवासी अनुरूप ट्रॅव्हलर फ्रेंडली तयार केलं जात आहे. यामध्ये तयार करण्यात येणारे निसर्ग निर्वाचन केंद्र हे अद्ययावत नवीन तंत्रज्ञानाचा वापर असलेले परस्पर संवादी पॅनल म्हणजेच किऑस्क असे असेल. या पर्यटन स्थळाचे क्षेत्र मोठे असल्याने त्यात स्थानिक वृक्ष प्रजातीची लागवड करण्यात येणार आहे. हे ऑक्सिजन पार्क व निसर्ग पर्यटन स्थळ खंबाळे हद्दीत होत असले तरी विटा शहरालगत असल्यानं एक चांगला पर्यावरणपूरक प्रकल्प उभा राहील. विधानसभेला शहरवासियांनी जे मताधिक्य दिले आहे यासाठी या शहराला व परिसराला परिपूर्ण बनवण्याचा आपला प्रयत्न असल्याचं आमदार सुहास बाबर यांनी सांगितलं.